नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलवली अर्जुनली ग्रामपंचायत मध्ये कचऱ्याचे ढीग, सरपंच ग्रामसेवकाचा नागरिकांच्या आरोग्याशी खेळ. स्वच्छ भारत अभियानाला काळिंबा फासत तलवली अर्जुनली ग्रामपंचायत नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू केला आहे. तालुक्यातील नामवंत ग्रामपंचायत यादी नाव असलेले तलवली अर्जुनली ग्रामपंचायतमध्ये सध्या ढिसाळ कारभार सुरू आहे. अर्जुनली गावालगत सर्व्हिस रोडला कचऱ्याचे मोठमोठे ढीग साठले, दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. असे असताना सुद्धा ग्रामपंचायतचे सरपंच तसेच ग्रामसेवक हे सदर बाबीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याने त्याचा नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सदर कचरा लवकरात लवकर हटवला नाही तर सामाजिक कार्यकर्ते कैलास रमणे हे आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. inews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत.